नमस्कार रसिकहो, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी वैशाली जोगळेकर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आमच्या श्रावण छटा या मालिकेचा आजचा हा दुसरा भाग. आमची आत्मरंग सखी शिल्पा शेडगे लिखित लेख आपल्यासमोर सादर करतेय. लेखाचं नाव आहे उत्सवी श्रावण. श्रावण अवतरतो ना तोच हर्षोल्लासाचा पिंगा घालत घालत. या महिन्यात तर सणांची शृंखलाच असते. स्त्रियांसाठी तर ही एक पर्वणीच. सुरुवात होते ती श्रावणी सोमवारने. खरं तर हे एक व्रत, पण देवदर्शनासाठी जाणाऱ्या साजशृंगारित ललना पाहिल्या की कळतं, त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडणारा उत्साह अगदी सणासारखाच असतो. मंगळागौर तर काय विचारता, हा तर नारी शक्तीचा नाचण्या बागडण्याचा दिवस. सकाळी वशेळ्यांसमवेत पूजा झाली की मग रात्री फुगड्या, झिम्मा, पिंगा, किसबाई किस यासारखे पारंपरिक खेळ खेळताना सर्व वयोगटातील महिला मनमुराद आनंद लुटत असतात. आणि ते सुद्धा अगदी नटून थटून पारंपरिक पेहरावात बरं का. मग येते नागपंचमी. पर्यावरणाविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण ग्रामीण भागात विशेषत्वाने हा साजरा होतो. नवविवाहिता माहेरच्या वाटेकडे डोळे लावून बसलेलीच असते. माहेरी गेल्यावर नागपंचमीच्या दिवशी वारुळावर पूजेसाठी तिच्या सगळ्या सया तिला भेटतात. मनसोक्त गुजगोष्टींसोबत फांदीला झोपाळा बांधून झोकेही घेतले जातात. गुलाबी स्वप्नात रंगलेली ही नवोढा झोके घेताना तिचं मन सासर आणि माहेर यात हिनकळत असतं. आणि मग श्रावण तिच्यासाठी भावस्पंदनांचा मनझुलाच होतो. पौर्णिमा घेऊन येते भावा बहिणीच्या प्रेमाची रेशीम गुंफण करणारे राखीचे पवित्र बंधन. याच दिवशी नारळी पौर्णिमेचाही सण साजरा होतो. कोळी बांधव क्षुब्ध सागराला शांत करण्यासाठी श्रीफळ अर्पण करतात. होड्यांची विधिवत पूजा होते. धन्याच्या जीवितासाठी कोळणी दर्याला साकडं घालतात. सजलेल्या कोळीवाड्यात पारंपरिक वेशातील तरुणाई कोळी गीतांवर थिरकते. गोकुळाष्टमीला मध्यरात्री कृष्ण जन्माचा सोहळा होतो. कान्हा दया दुधाने मागतो. दुसऱ्या दिवशी ढाक्कुमाकुम ढाक्कुमाकुमच्या तालावर कन्हैयाच्या लीलांचा जागर करत दहीहंडी उत्सव साजरा होतो. आणि मग जाणवतं की आता श्रावण परतीच्या प्रवासाला लागणार.
अमावास्या म्हटली की अशुभ दिवस अशी एक धारणा असते. पण सणांची मांदियाळी असलेल्या श्रावणाला अमावास्येचंही वावडं नाही. ही अवस येताना आपल्या दोन हातांना पकडून घेऊन येते दोन सणांना, ते म्हणजे एक बैलपोळा आणि दुसरा पिठोरी. बळीराजासाठी वर्षभर राबणाऱ्या ढवळ्या पवळ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण. बैलपोळा हा सण ग्रामीण भागात साजरा होतो. परंपरेनुसार या दिवशी वृषभपूजन केलं जातं. साज शृंगारित सर्जा राजाचे औक्षण करून गोडाधोडाचा घास भरवून आणि झडत्या म्हणजेच लोकगीतं गात बैलांची मिरवणूक काढून हा सण साजरा होतो. पिठोरी तर मातृत्वाचा गौरव करण्याचा सण. आपल्या संस्कृतीतील मातृदिन या दिवशी साजरा होतो. पिठोरीची पूजा आई आपल्या संततीच्या दीर्घायुष्यासाठी, संवर्धनासाठी करते. या दिवशी अष्टकलशांची प्रतिष्ठापना करून 64 कलांचे प्रतीक असलेल्या योगिनींचे षोडशोपचारे पूजन केले जातं. पूजनासाठी पिठाच्याच प्रतिकृती, पिठाचे दिवे असा सारा मामला असतो. अतिथी देवो भव हाही पिठोरीच्या व्रताचा एक संदेश. या दिवशीच्या नैवेद्यात जिव्हालौलुप्य पुरवणाऱ्या पदार्थांची रेलचेल असते. पंचपक्वान्नांनी अतिथीच्या पाहुणचाराची जय्यत तयारी असते. अशा या दोन सणांनी आनंद घन श्रावण सख्याला निरोप दिला जातो, पण तो मागे ठेवून जातो हर्षाची रिमझिम.